नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिक्षक पदवीधरासह विद्यार्थी यांनी रिपब्लिकन पक्षाचे चळवळीत सहभागी होऊन कार्य करावे, रिपाईचे पंडित टोमके यांचे आवाहन. परभणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पक्ष मजबूत करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी कार्यकर्ते यांना नियुक्तीपत्र रिपाईचे पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे परभणी जिल्हा पदवीधर शिक्षक आघाडीचे अध्यक्षपदी सुरेंद्र काळे यांची निवड करण्यात आली. त्यांना नियुक्तीपत्र पंडित टोमके यांच्या हस्ते देण्यात आले व पक्षात सामील झाल्याबद्दल वाढदिवसाच्या निमित्ताने पुष्प घालून अभिनंदन केले. यावेळी प्रसार माध्यमाशी बोलताना पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी स्थापन केले केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षात शिक्षक पदवीधरासह विद्यार्थी यांनी सहभागी होऊन समाजातील पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत समाज घडविण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन पंडित टोमके यांनी केले. यावेळी रिपाईचे शहर अध्यक्ष विजय झोडपे, जिल्हा अध्यक्ष नारायण वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष भगवान वावळे, जिल्हा सचिव संदीपान गालफाडे, गौतम पोटभरे, मिलिंद कुरे, सिद्धार्थ उघडे, वामन खराटे, विश्वनाथ झोडपे, शुभम हातागळे, Pralhad Nirwal, B N Ingole, L L Solanke, V V Jadhav इत्यादी अनेक जण उपस्थित होते.
आणि टोमके सरांनी जी काही माझ्यावर जिम्मेदारी टाकलेली आहे आर पी आयची आणि शैक्षणिक कार्यानुसार माझे छोटे मोठे उपक्रम असतातच असतात. निबंध स्पर्धा असते, वक्तृत्व स्पर्धा असते, तसेच आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, अण्णाभाऊ साठे जयंती असो, महापुरुषाची कुठलीही जयंती असो, मी माझ्या परी माझ्या पद्धतीने शैक्षणिक साहित्याचं वाटप करतच राहता जा-, जातोय. पण आता मला एवढं बळ दिलंय टोमके सरांनी की ह्या कार्याला आता दहा पटीनं बळ मिळणार आहे. आणि त्या, त्या निमित्ताने मी आता सरांचे मनपूर्वक आभार मानतोय आणि इथं उपस्थित असलेल्या माझा, माझा सत्कार केला, माझा वाढदिवस साजरा केला आणि पद आणि एवढं पद मोल-, मोलाचं मला दिलं त्याबद्दल मी सर्वांचे शब्द सुमनाने आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज, शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, तसेच अग्रशांतीदूत तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध या महामानवांना सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. प्रिय बांधवांनो, आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई या पक्षाच्या माध्यमातून आज आमचे सुरेंद्र अर्जुनराव काळे जे पदवीधर आहेत, शिक्षक आहेत, यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पक्षाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एवढ्या विद्वान हुशार सुशिक्षित विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याला मी त्या पक्षात घेऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्य करण्यासाठी डॉक्टर राजेंद्र गवई साहेब, दादासाहेब रासू गवई, दादासाहेब गायकवाड या शिवराज या कडीमध्ये जोडण्याचं काम आज मी केलेलं आहे. आमचे शहर जिल्हा अध्यक्ष आमचे झोडपे साहेब आणि आमचे पोटभरे साहेब, आमचे कुरे साहेब, सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. तसेच बौद्ध महासभेचे आमचे विश्वनाथ झोडपे साहेब आहेत, सर्व पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांसमोर मी आज यांना परभणी जिल्हा अध्यक्ष शिक्षक आघाडी आणि पदवीधर आघाडी या पदावर नियुक्ती करीत असून आमच्या काळे साहेबांना बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत समता, बंधुता, न्याय, लोकशाहीचे संरक्षण करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आपल्याला अधिकार दिलेत ते अधि अधिकार अबाधित ठेवण्यासाठी, सगळं अधिकार विद्यार्थ्यामध्ये, शिक्षकामध्ये पेरण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा दिल्लीच्या तख्तावर फडकवण्यासाठी मी एवढ्या हुशार विद्यार्थ्याची, विद्या हुशार कार्यकर्त्याची निवड केली आहे. त्यांना एवढ्यावरच न थांबता त्यांचं कार्य फार जोमानं जर चाललं तर त्यांना आम्ही सत्तेचा वाटा सुद्धा या परभणी शहरामध्ये आम्ही मिळवून देण्याचा आणि या सर्वांच्या साक्षीनं आणि सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही त्यांना मिळवून देऊ आणि त्यांचं कार्य चांगलं आहे. निर्व्यसनी, स्वच्छ, निर्मळ मनाचा माणूस, या माणसाला पुढील कार्याला आणि त्यांना शुभेच्छा देऊन ही मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.